शेतकऱ्यांची सध्या कांदा काढणी सुरू आहे. बऱ्याच शेतकरी कांदा मार्केटला घेऊन जात आहेत, काहींनी विकला आहे, पण योग्य असा दर काही मिळाला नाही. पण मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडला आहे तो म्हणजे येणाऱ्या उद्या आठच्या आठवड्यामध्ये कांदा बाजारभाव कसे असतील, सुधारतील का स्थिर पाहायला मिळतील का, काही वाढतील, काही बदल होतो का, याविषयी बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात की येणाऱ्या आठवड्यामध्ये कांदा भाव कसे असतील आणि सध्या निर्यातीची काय परिस्थिती आहे, किती गाडी निर्यात होतोय आणि आपल्या भारतातच बाहेरल्या राज्यामध्ये किती कांदा एक्सपोर्ट होतोय आणि त्याला भाव किती मिळतोय, याविषयी थोडक्यात या व्हिडिओमधून माहिती घेऊयात. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वीचा मॅसेज आहे तो म्हणजे नाशिक दिंडोरी या विभागामध्ये सध्या पाऊस पडतोय, ढगाळाचं वातावरण आहे, ढगाळ, त्यामुळे जे काढणीला कांदे आलेले आहेत ते त्यामुळे तिथं थोडाफार नुकसान होऊ शकतो असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एका शेतकऱ्याने आपल्याला हा व्हिडिओ पाठवला आहे आणि तिथं पाऊस आणि ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे लागवड केलेल्या कांद्यावरती मावा हा थ्रिप्स किंवा करप्याचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो. सध्या उन्हाळी कांद्याची लागवड सध्या तिथं सुरू आहे. चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात येणाऱ्या आठवड्यामध्ये कांदा भावाची काय परिस्थिती असू शकते आणि किती गाड्या निर्यात होतोय. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आज मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी जे घोडगंगा बॉर्डर आहे, आज सकाळी आठ वाजेपर्यंत अठ्ठेचाळीस गाडी ही निर्यात झालेली आहे. सोना मस्जिद बॉर्डर येथून सुद्धा निर्यात सुरू आहे. हिली बॉर्डर येथून सुद्धा निर्यात ही सध्या सुरू आहे अशी माहिती मिळते आहे. आणि आता थोड्या वेळेचा वेळापूर्वीचा रिपोर्ट आहे संध्याकाळी सात वाजताचा. तर आतासुद्धा आज दिवसभर पस्तीस गाडी घोडडंगा बॉर्डर येथून निर्यात झाली आहे आणि हिली बॉर्डर येथून सुद्धा आता दिवसभरामध्ये पंधरा गाडी ही निर्यात झाली आहे. म्हणजे सध्या निर्यात ही चांगली होत आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि त्याला बाजारभाव जर पाहिला तर पंचावन्न रुपये ते अठ्ठावन्न टक्का एवढा सध्या भाव मिळतोय. म्हणजे जो मोठा कांदा आहे, नवीन लाल कांदा आहे, त्याला पंचावन्न ते अठ्ठावन्न टक्का एवढा भाव मिळतोय. आणि जो गोलटा गोलटी जर पाहिली तर त्याला सत्तेचाळीस रुपयापासून पन्नास बावन्न टक्कापर्यंत सध्या आपल्या महाराष्ट्राच्या कांद्याला, नाशिकच्या, पुण्याच्या आणि अहिल्यानगरच्या कांद्याला मिळत आहे. मित्रांनो, आपला सोलापूरचा कांदा जरी एक्सपोर्ट होत नसला तरी महाराष्ट्रातील कांदा एक्सपोर्ट होत असल्यामुळे सध्या मागणी आहे असं म्हटलं तरी चालेल. आता मित्रांनो, जाणून घेऊयात आपल्या भारतामध्येच कोणत्या राज्यामध्ये सध्या कांदा एक्स निर्यात होतोय म्हणजे एक्सपोर्ट होतोय याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, आपल्या आपल्या भारतामधीलच एक उत्तराखंड म्हणून राज्य आहे, तिथं हलद्वानी म्हणून एक बाजारपेठ आहे. इथं मात्र आपला कांदा जास्त महाराष्ट्रातील नाही तर सोलापूरचा, पुण्याचा आणि बाहेरचा सुद्धा कांदा, तिथं नाशिकचा सुद्धा कांदा हा एक्सपोर्ट होतोय आणि त्यालासुद्धा भाव सध्या स्थिर पाहायला मिळतोय. तो म्हणजे पंचवीस रुपयेपासून सत्तावीस अठ्ठावीस रुपयेपर्यंत सध्या उत्तराखंडमध्ये भाव मिळतोय. म्हणजे तिथं एक्सपोर्ट सध्या चांगले सुरू आहे आणि भावसुद्धा तिथं स्थिर पाहायला मिळतोय. मित्रांनो, मागटल्या दोन ते तीन दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये आवक ही वाढलेली आहे. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर हे जे महत्त्वाचे मार्केट आहेत कांद्याचे, इथं आवक खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढली होती. पण काल सोलापूर येथे आवक सांगितली जात आहे की सातशे गाडी, पण तेवढी आवक ही नाही. आवक ही काल साडेपाचशे ते सहाशे गाडी असू शकते, सातशे गाडी आवक नव्हती. मित्रांनो, काल तिथं रात्री एका बाजाराच्या दुकानाला आग लागल्यामुळे बरेच कांद्याचे घेऊन गेले वाहन थांबवले होते. त्यामुळे पहाटेच्याला गाड्या सुटल्यामुळे एकदम अचानक आवक झाली, म्हणजेच गाड्या जाम झाल्यामुळे मार्केटमध्ये पूर्ण गर्दी जमली. त्यामुळे लिलावकार उशिरा झाले उशिरा झाले पण आवक ही जास्त नव्हती, पण भाव मात्र काल स्थिर पाहायला मिळत होते. सतरा अठरा रुपयेपर्यंत जास्त लॉट हे विकले गेले. काही लॉट हे दोन हजार बावीस रुपयेपर्यंत जास्त लॉट हे विकले गेले होते. म्हणजे मित्रांनो, मागटल्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर बाजारामध्ये सुरुवातीला सुधारणा होती, पण पुन्हा नाताळच्या सुट्टीनंतर भावामध्ये मात्र घसरण पाहायला मिळाली तीन ते चार रुपयांनी. पण काल आवकसुद्धा स्थिर होती, भावसुद्धा स्थिर होते असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, सध्या दक्षिण भारताची परिस्थिती पाहिली तर बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद या विभागामध्ये सध्या बाजारभाव मात्र स्थिर पाहायला मिळतोय. काल बेंगलोरमध्ये बाजारभावाची परिस्थिती होती चोवीस ते सव्वीस रुपयेपर्यंत लाल कांद्याला सध्या नवीन कांद्याला भाव मिळत आहे. म्हणजे सध्या बेंगलोरमध्ये भावामध्ये स्थिरता आहे आणि टिकून आहे असं म्हटलं तरी चालेल. हैदराबादमध्ये सुद्धा पंचवीस ते सत्तावीस रुपयेपर्यंत भाव सध्या मिळत आहे महाराष्ट्रातील कांद्याला. आणि चेन्नईमध्ये आज आजचा रिपोर्ट जर पाहिला तर अठ्ठावीस रुपयेपासून तीस रुपयेपर्यंत चेन्नई येथे सध्या बाजारभाव असल्याची माहिती मिळते. म्हणजे मित्रांनो, दक्षिण भारतामध्ये सध्या मागणी आहे आणि भावसुद्धा तिथं टिकून असलेला पाहायला मिळतोय. आणि जे आपल्या मा भारताच्या बॉर्डरवरती म्हणजेच श्रीलंकेमध्ये जिथून एक्सपोर्ट होतो कांदा, म्हणजेच निर्यात होतो, असे तिथं राज्य आहेत, ते म्हणजे रामेश्वरम असेल किंवा मदुराई असेल, या राज्यामध्ये सध्या म्हणजे हे जे मुख्य शहर आहे तिथं कांदा एक्सपोर्ट होतो आहे आणि तिथून श्रीलंकेमध्ये सध्या कांदा एक्सपोर्ट हे सुरू सुरू आहे. तिथं आयात शुल्क असलं तरी कांदा सध्या एक्सपोर्ट होतो आहे, म्हणजेच निर्यात होत आहे. त्यामुळे कांद्याला सध्या डिमांड आहे, मागणी आहे. मित्रांनो, कितीही कांदा आला तरी विकला जातो आहे आणि भाव तरी काही प्रमाणामध्ये कमी जास्त होत आहेत. पण सध्या बऱ्याच शेतकऱ्यांची कांदा काढणीला सुरुवात आहे आणि सुट्टीमुळे आवक थोडीफार वाढली असली तरी ढगाळाच्या ढगाळाच्या वातावरणामुळे आणि पावसाच्या भीतीने बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा काढण्यास सुरुवात केली. कारण मागितल्या आठवड्यामध्ये सांगितलं गेलो गेलं होतं की हवामान अंदाजानुसार की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये काही ठिकाणी आभाळाचं ढगाळ वातावरण असेल किंवा पाऊस थोडाफार पडू शकतो असं काही जणांनी म्हटलं होतं. पण आता आभाळाचं वातावरण हे कमी होऊ शकतं आणि बाजारामध्ये आवक हे स्थिर राहू शकते. पण मित्रांनो, जे सप्टेंबर महिन्यामध्ये कांदा लागवड केलेला कांदा आहे त्याची आवक मात्र आता इथून हळूहळू वाढू शकते. कारण जुलै महिन्यामधली जो कांदा लागवड होती ते संपत आले आहे, त्याचं उत्पन्न हे कमी होतं. पण सप्टेंबर महिन्यामधील कांदा लागवड जे आहे त्याचं उत्पन्न आहे ते वाढण्याची शक्यता आहे. बरेच शेतकऱ्यांचं उत्पन्न सध्या वाढलेलं पाहायला मिळते मिळतं आहे. पण ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजेच सप्टेंबरच्या पंधरा तारखेपासून ते ऑक्टोबर अख्खा महिना कांदा लागवड ही कमी आहे. त्यामुळे थोडाफार आवक पुन्हा कमी होऊ शकते संक्रांत संक्रांतीच्या नंतर. पण सध्या तरी आवक ही स्थिर ठेवल्यास आपल्याला थोडाफार दिलासा मिळू शकतो. मित्रांनो, सध्या मागणी आहे, डिमांड आहे आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा बाजारभाव हे काही प्रमाणामध्ये स्थिरता राहू शकते जर आपण आवक जर स्थिर ठेवली तर. शेतकरी मित्रांनो, सध्या माहिती मिळते लवकरच आणखीन बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट ही वाढण्याची शक्यता आहे. कारण दररोज शंभरपेक्षा जास्त गाडी ही निर्यात होते. पण मागितल्या आयात परमिटमध्ये त्यांनी पन्नास गाडीची आयात परमिट काढली होती, पुन्हा पाचशे पंच्याहत्तरची केली होती, तरी त्यांचे काही तिथं भाव काही कमी झाले नाही. पण सध्या माहिती मिळते की बांगलादेशमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्या टक्का सध्या भाव पुन्हा झालेला आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये कांदा पुन्हा निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे असं माहिती मिळते. कारण आजसुद्धा शंभरपेक्षा जास्त गाडी निर्यात झाली आहे. सकाळी अठ्ठेचाळीस, आता तेहतीस गोजडांगा बॉर्डर आणि पंधरा गाडी हिळी बॉर्डर आणि सोना मस्जिद बॉर्डर इथून सुद्धा चांगली निर्यात होत असते. कमीत कमी पंचवीस ते तीस गाडी आज दिवसभरामध्ये सोना मस्जिद बॉर्डर इथून सुद्धा झाली असू शकते. त्याचा आणखीन रिपोर्ट आला नाही. म्हणजे मित्रांनो, सध्या निर्यात होतोय, एक्सपोर्ट आहे आणि मागणी आहे, डिमांड आहे. यावरून आणखीन बाजारामध्ये स्थिरता जर का होईना येणाऱ्या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकते आणि आपला कांदा जर टप्प्याटप्प्याने विकत राहिलो तर योग्य असा दर नक्की मिळू शकतो. मित्रांनो.